नमस्कार. आता सत्याला गुंडांकडनं माहिती मिळालेली असते की हे सगळं प्रकरण फक्त आणि फक्त ढवळेकरनी केलेलं आहे. ते ऐकल्यावर सत्या आता खूपच चिडतो. रागारागात सत्या आता ढवळेकरच्या घरी जायला निघतो. सत्यासोबत मीरासुद्धा असते. सत्या मीरा आता ढवळेकरच्या घरी जातात. ढवळेकरच्या घरी जाऊन ढवळेकरला पकडून सत्या आता मारू लागतो. सत्या ढवळेकरला मारत असतो. इकडनं फटका दिला, ढवळेकर तिकडे पडत असतो. तिकडनं फटका दिला, ढवळेकर भिंतीवर पडत असतो. कधी फटका दिला तर कधी टेबलावर पडत असतो. असे मार खात असतो. ढवळेकरला सत्या तूड तूड तुडवत असतो. खूप बेकार हाल झालेले असतात ढवळेकरचे. आता ढवळेकरला सत्या म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, तू कुणाच्या वाट्याला गेला माहिती आहे तुला? तू माझ्या छोट्या भावाच्या वाटेला गेला. अरे रवीच्या अंगाला एवढी इजा इजा झाली ती केवळ आणि केवळ तुझ्यामुळे. अरे तुला वाटलंच कसं रवीला तू मारलंस, कोण लक्ष देणार नाही. अरे तो माझा छोटा भाऊ आहे. छोटा भाऊ नाही, नुसता सावली आहे सावली माझी. आणि एक गोष्ट लक्षात घे, अरे रव्याला जर कोणी काय केलं ना तर मी जगाची उलथापालथ केली असती. तू तर काय चीज आहेस रे. आणि तुला तर माहिती आहे ना मी कसा मारतो. माझ्या हातना मार खायची तुला हौसच आहे का रे ढवळेकर? कधी सुधारणार तू? आणि एक गोष्ट लक्षात घे, पुन्हा माझ्या परिवाराच्या कोणत्याही सदस्याच्या वाटेला जायचं नाही. आणि जर गेलास तर मी तुझी काय हालत करेन ना ते मी सांगूच शकत नाही. सत्या ढवळेकरला तूड तूड तुडवत असतो. तेव्हा ढवळेकरची बायको ढवळेकरला वाचवायला जाते. सत्या तिला बाजूला करतो. आता सत्या कोणाचंच ऐकत नसतो. मीरासुद्धा सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, तरी पण सत्या ऐकत नसतो. सत्या ढवळेकरला तूड तूड होत असतो. तेव्हा तिथे रिया येते. रिया ते सगळा प्रकार बघते. आता रियाला धक्काच बसलेला असतो. आता सत्या खूप मारून झाल्यावर म्हणतो, परत माझ्या कोणत्याही सदस्याच्या वाटेला जायचं नाही. आणि सत्या दम देऊन तिथना निघून जातो. आणि आता सत्या घरी आलेला असतो. रागारागात सत्या आता रवीला हाक मारतो, पण रवीला आवाज जात नसतो. रवी त्याच्या बेडरूममध्ये असल्यामुळे सत्या त्याच्या बेडरूममध्ये जातो आणि म्हणतो, हे रव्या, तुला माहिती आहे का तुझ्यावर ही वेळ का आली आणि तुझी ही हालत कोणी केली, त्याला जबाबदार कोण आहे? त्यावेळी रव्या म्हणतो, कोण? त्यावर सत्या म्हणतो, तोच तो ढवळेकर. अरे त्या ढवळेकरने हे सगळं केले आहे. ते ऐकल्यावर रवीला मोठा धक्का बसतो. रवी म्हणतो, काय? त्यावर सत्या म्हणतो, होय, तुला सांगितलं होतं ना त्याच्या मुलीच्या वाटेला जाऊ नको म्हणूस, तरी तू गेलास. अरे तो चांगला माणूस नाही आहे. हे सगळं प्रकरण सुधाकररावांनी ऐकलेलं असतं. सुधाकरराव म्हणतात, काय झालं, काय झालं सांग मला. त्यावेळी कोणी सांगायला तयार नसतं. त्यावेळी सुधाकरराव म्हणतात, सांगा, हे सगळं प्रकरण ढवळेकरांनीच केलेलं आहे ना? अरे तो माणूस खूप वाईट आहे. मी 40 वर्ष काम केलं त्याच्यासोबत, तरीसुद्धा कसा वागला बघितलात ना तुम्ही? अरे तो माणूस नाही माणूस, हैवान आहे तो हैवान. आणि मी रव्याला सांगितलं होतं त्याच्या मुलीच्या संपर्कात राहू नकोस, तरीसुद्धा रव्या त्याच्या मुलीच्या संपर्कात राहिला आणि ही वेळ आली. आणि किती हाल केले बघ रवीचे. अरे आता त्या माणसाला माणसात राहण्याची जर सवय नसेल तर त्याच्यापासून आपण लांब राहिलं बरं. त्यावेळी सत्या म्हणतो, बाप तू लोट घेऊ नकोस, मी त्याला चांगला धडा शिकवून आलोय, मी त्याला खूपच तुडवलेले आहे. आता तो आपल्या घरातल्या कोणाच्याच वाटेला जाणार नाही. आणि रव्या, एक गोष्ट लक्षात घे, आता त्याच्या मुलीच्या संपर्कात तू अजून राहायचं नाहीस. रवी म्हणतो, अरे पण दादा, रियाची काय चूक आहे याच्यात? त्यावेळी सत्या म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, रियाची हीच चूक आहे, ती त्याची मुलगी आहे, ती ढवळेकरची मुलगी आहे, हीच चूक आहे आणि आता तू त्याच्या संपर्कात राहू नकोस. आता रवीसुद्धा हादरला असतो, रवी आता रडत असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.